पाहत आहे महाराष्ट्राचे समाजकारण न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर अं, बारामती तहसील ऑफिस या ठिकाणी रणदिवे हे उपोषण कार्यकर्ते आहेत, बेमुदत चक्री उपोषणला बसलेले आहेत. तर त्यांच्या बारा ते तेरा मागण्या आहेत, तर त्यांच्या अद्याप मागण्या पूर्ण झाल्यात का नाहीये ही आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय राव सोपान रणदिवे. आजपर्यंत मी तेरा दिवस झाले, आजपर्यंत माझ्याकडे कुठलेही प्रशासन, पोलीस अधिकारी कुठलेही माझ्याकडे आलेले नाहीत आणि माझ्याकडं म, कुठलेही म, तुमचे म- मागण्या मी पूर्ण करतो असे कुठलेही काहीही म्हणले नाहीत.
गेल्या तेरा दिवसांपासून आपण अ, उपोषण इथं करत आहात. यात अ, आपल्या पोलीस प्रशासनाने का नेमके धंदा अवैध धंद्यांवर काय कारवाई केली साठेनगरमध्ये?
आजपर्यंत कारवाई काहीच केलेली नाही आहे आणि जे दारू विक्री करतात, जु- जुगार मटका जे अं, चालवतात, त्यांचं डायरेक्ट मत आहे की आम्ही त्यांना हप्ते देतो, S P, D Y S P, प्र अं, पोलीस प्रशासनाला सगळ्याला हप्ते देतो, त्यामुळं आमची आमचे कुणीही काही वाकडं करू शकत नाही. आम्ही कधीच धंदा बंद करणार नाही, आमचं काहीही करणार नाही कोणी पोलीस. आणि हे उपोषण करते, उपोषणाला बसलेले आहेत ना, ते तिथं जागेवर मेले तरी त्यांचं काही कोणी दखल घेणार नाही.
संजय रणदिवे उपोषण करते, जे गेल्या तेरा दिवसांपासून उपोषण करत आहेत, त्यांनी पोलीस प्रशासनावर ब- ब- मोठ्या ब- गंभीर आरोप केलेले आहेत की पोलिसांनी काय कारवाई केलेली नाही अवैध धंद्यांवर. मग आता आपण जाणून घेऊ की यानंतर तुमचं पुढचं धोरण काय असेल?
माझं पुढचं धोरण असणार आहे की जर माझं जर पोलीस प्रशासनाने, अं, प्रांत साहेबांनी, तहसील यांच्याकडे जी मी मागणी केलेली आहे, ज्या त्या बा- मागण्या जर माझ्या पूर्ण नाही झाल्या तर मग माझं पुढचं माझं धोरण आहे की मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
उपोषणकर्ते संजय रणदिवे यांनी कठोर भूमिका घेतलेली आहे की प्रशासनाने त्यांना दुर्लक्ष केल्यामुळे मागण्यांना तर ते अमर उपोषण करण्याचे ठामपणे ते निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.